नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. आज मी आलेलो आहो वाघी या शिवारामध्ये. एक शेतकरी, त्यांचा पहिले परिचय घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
परमेश्वर तुकाराम सरोदे, मुक्काम वाघी खुर्द, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
शेतकरी मित्रांनो, वाघी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम इथले शेतकरी आहेत आणि यांनी मी सुरुवातीला म्हणजे यांनी 60व्या दिवशी एक ॲप्लिकेशन दिलं होतं, 1448, सुपर न्यूट्रीचार्ज आणि थायग्रीन. त्याचा रिझल्ट बघितला तर खूप छान रिझल्ट आलेला आहे. पण त्यांचं नियोजन म्हणजे आता आमचं जरा दूर गाव आहे आणि त्यांचं नियोजन असं झालेलं आहे की त्यांना आपण 3 डोस सांगितलेले टाकायला, पण त्यांनी 2च डोस टाकलेले आहेत आतापर्यंत, है ना?
हो.
आणि तुम्ही पहिले 2 डोस टाकता का?
हो, 2.
आणि वॉटर सॉल्युबल सगळे खतं सोडता?
हो.
शेतकरी मित्रांनो, मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगत असतो की कमीत कमी ग्रॅन्युल फॉर्ममधले 3 डोस टाका. त्याच्यानंतर वॉटर सॉल्युबल तुम्ही फक्त 1448 आणि 4847 एवढे 2च ॲप्लिकेशन करा आणि रिझल्ट आपल्याला वॉटर सॉल्युबल सोडून येत नसतो. रिझल्ट आपल्याला फक्त ग्रॅन्युल फॉर्ममध्ये जे खतं आपण टाकतो ते म्हणजे जवळपास 45 ते 50 दिवस लागू होत राहतात. जसं पिकाला पाहिजे तशा पद्धतीने ते अवेलेबल होत असतात. आणि आपण जे वॉटर सॉल्युबल सोडतो हे 5-6 दिवसामध्ये झाड आपटेक करते किंवा पाणी वगैरे आला त्याच्यानंतर वाहून जाते. आणि सल्फर आणि नायट्रोजन असं असते की ते आपण पाणी पडला की पाणी पडल्याच्यानंतर ते जमिनीमध्ये काही राहत पण नाही. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे या कंडिशनमध्ये सध्या हळद आहे. हे बघा आता जवळपास बघा ही केवढी शेंग झालेली आहे, म्हणजे पूर्ण विकास या कांडीचा झालेला आहे. तर याला उपशिंगा लागायला अजून आपल्याला 2-2.5 महिने टाईम आहे. आणि 2-2.5 महिन्यासाठी आपण याला महत्त्वाचं म्हणजे सुपर बॉन अल्ट्रा ही can आपण यांना 2 वेळेस सोडायला सांगणार आहे. आणि यांना 2च डोस झाल्यामुळे यांना हे अर्जंट 2 म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीमध्ये ती कॅन सोडा, 5 लिटरची कॅन सोडावंच लागणार आहे. कारण या वाढ आणि जे उपशेंगा हे वाढणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता जर पालन पोषण जर आपण नाही केलं तर हे आता बघा, हे बघा असे जर कांदा तयार झाले याला उपशेंगा लागणं खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला एक दाखवायचं म्हणजे ही जी मेन शेंग आहे या शेंगाला ह्या 3 शेंगा लागलेल्या आहेत, म्हणजे ह्या उपशेंगा 3 आहेत याला. आणि हे महत्त्वाचे म्हणजे ही जी कांडी ही मुडपलेली आहे, म्हणजे जसं अन्न याला म्हणजे बोरान, कॅल्शियम आणि हे ॲग्रीप्लेक्स होय हे जे पाहिजे ते व्यवस्थित नाही भेटलं म्हणून ही कांडी इथं मुडपलेली आहे. पण याला जर आपण जर टायमावर डोस दिला असता तर ही कांडी सरळ लांबली असती आणि याला उपशेंगा लागल्या असत्या. आता कांडीचा पूर्ण विकास होण्यासाठी आपल्याला जवळपास 9 महिने हळद हिरवीगार असली पाहिजे. आता पूर्ण बघितला प्लॉट तर निरोगी प्लॉट आहे, कारण सध्याच्या कंडिशनमध्ये असे झालेले आहे की जवळपास 60-70% हळदी गेलेले आहेत. कारण अति पाऊस आणि अति थंडी असल्यामुळं कंदसड, करपा हे खूप जास्त प्रमाणात झालेलं आहे. थोडीफार आपल्या प्लॉटमध्ये कुठं कुठं थोडंफार झालेलं आहे, पण तुम्ही ट्रीटमेंट घेतल्यामुळे ते जागेवर दबलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, इथून पुढचं नियोजन म्हणजे आपण ही जी कांडी असते हे टोक वाढीसाठी कॅल्बिऑन, ॲग्रीप्लेक्स आणि बोरान हे देणं खूप गरजेचं असते. आता यांनी 1-2 दिवस झाले ते सोडलेलं आहे आणि थायग्रीन पण सोडलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, थायग्रीन म्हणजे काय करते याच्यामध्ये हे थायग्रीन 90% सल्फर आहे आणि खूप स्मॉल पार्टिकलमध्ये याचे कण खूप पार्टिकल, स्मॉल पार्टिकल आहेत. पाण्यामध्ये टाकल्यानंतर थोडं तुम्ही म्हणजे पूर्ण हलवून घेतलं की 100% विरघळून पूर्ण अपटेक करते. याच्यामध्ये जमिनीमध्ये आपले झिंक, फॉस्फरस ताबडतोब अपटेक करते शेतकरी मित्रांनो, हे महत्त्वाचं म्हणजे. आणि फॉस्फरस अपटेक, फॉस्फरस कसं जवळ आळशी राहते, कॅल्शियम आळशी राहते, याला उचलण्यासाठी आपल्याला थायोग्रीन टाकणं खूप गरजेचं असते. झिंक, मॅग्नेज, बोरॉन हे सगळं उचलण्याचं हे थायोग्रीन काम करते. आणि थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येक महिन्याला 3 किलो आपल्याला सोडायला पाहिजे, म्हणजे आता डिसेंबरमध्ये आणि जानेवारीमध्ये एकदा एकदा सोडायला पाहिजे. मिल्कधारा कंपनीचं आहे आणि बाकीचं सल्फरपेक्षा याचे खूप छान रिझल्ट आहेत. 2 वर्षापासून मी शेतकऱ्यांना रिकमेंड करत आहे, याचे रिझल्ट चांगले आहेत. शेतकरी पण हे सोडल्यानंतर समाधानी राहतो. कारण हे महत्त्वाचं म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये टेम्परेचर मेंटेन करून आपले बाकी जमिनीतले घटक अपटेक करत असतो. शेतकरी मित्रांनो, आता हा 1.5 एकराचा प्लॉट आहे आणि असेच या शिवारामध्ये प्लॉट चांगले डेव्हलप झालेले आहेत. पण ज्या शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं नाही त्याचे कांड्या फक्त असे आहेत, जशा उपशेंगा आहेत तशा शेतकऱ्यांच्या मेन कांड्या आहेत. कारण त्यांचं नियोजन म्हणजे व्यवस्थित झालेलं नसल्यामुळं, पाणी जास्त असल्यामुळं, थंड म्हणजे करपा जास्त असल्यामुळं जशा नियोजन पाहिजे तसं झालेलं नाही. कारण तुमचा प्लॉट 9 महिने निरोगी राहील तरच आपल्याला 40-45पर्यंत उत्पन्न भेटून जाईल. गणेश भाऊ, तुम्ही आता या शिवारामध्ये भरपूर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता तुमच्या पद्धतीने, बरोबर आहे?
हो हो.
तर तुम्हाला फुटव्यापासून वगैरे कसं काय नियोजन वाटलं आपला अनुभवानुसार, म्हणजे आपण जे देतो निविष्ट शेतकऱ्यांना की त्याचे रिझल्ट कसे काय पाहायला मिळाले?
तर जसं मी आपलं जे सुरुवातीला आपण कॉन्टॅक्टमध्ये आलोच नाही, जेव्हा आम्ही हळद 3-3.5 महिन्याची 4 महिन्याची झाली तेव्हा सुरुवातीला तुमच्याकडे आलतो.
बरोबर.
समजा जर असं वाटतं सुरुवातीपासून जर तुमच्या हिशोबानं का नियोजन केलं असतं तर जे आपले जे फुटवे येतं हे समजा, तर हे जसं तुम्ही सांगता की हे फुटवे मातृकंदासारखे आपले दिसायला पाहिजे, फुटवे दिसायला पाहिजे.
हां, हे आज मेन कंद आहे, फुटवे झाले पाहिजे. हो हो हो,
तर या पद्धतीनं जर नियोजन पहिल्यापासून तुमचं जर असतं तर या पद्धतीनं झालं बी असतं.
म्हणजे जसा तुम्हाला माहीत पाहिजे तसा तुम्हाला माल आतापर्यंत बघायला मिळाला असता.
हो हो हो.
आणि खर्च पण एवढा काय नाही, खर्च पण पद्धतशीरमध्ये होतो आपला. खर्च पण जास्त का नाही, 30-35 हजारपर्यंत एकरी खर्च येतो सुरुवातीपासून.
हो, तर आता पुढच्या वर्षी जसं आम्ही पहिल्यापासून भेसळ डोसपासून तुमचं नियोजन घेऊ आणि 100% रिझल्ट घेऊ.
आणि फुटे बरोबर. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा पूर्ण याचे फुटवे बघा. आता फुटवे वाढले पण यांचं नियोजन अर्ध्या मंदामधून भेटल्यामुळं थोडा फरकच पडतो. आता हे बघा, याला जवळपास 4-5 फुटवे आहेत. आणि इकडं पण बघा, हे पूर्ण हे बघा पूर्ण फुटवे आहेत आणि माल पूर्ण वर येत आहे. आता भर पाण्याच्या याच्यामुळं भर बरोबर बसला नाही आणि जशी वाढ व्हायची तशी पण आता वाढ झालेली आहे याची आणि माल पण जबरदस्त सेट झालेला आहे. आता जे कंद उपटला आम्ही इथं कंद घेतलेला आहे तो, आणि जबरदस्त शेंगा लागलेल्या आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे आणि स्मेल पण याचा खूप छान येतो. हां, म्हणजे स्मेल पण याचा खूप छान येतो. आणि महत्त्वाचं म्हणजे जे पण नियोजन करता, हे जे कुरकुमिंग असते याच्या वाढीसाठी आपण सध्या नियोजन दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये जास्त प्रमाणात म्हणजे जवळपास अजून इकडं लांबली पाहिजे टीसभर, म्हणजे आपण एवढी 4 बोटं लांबली पाहिजे आणि याच्यामध्ये जाडी पण अजून झाली पाहिजे. त्यासाठी नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण शेतकऱ्यांना वारंवार सांगतो की तुम्ही डिसेंबर आणि जानेवारीमध्ये या 2-2.5 महिन्यामध्ये नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. जास्त काही नाही सांगता, आपल्याला फक्त 5 लिटरची कॅन 2 वेळेस सोडायची आणि त्याचे रिझल्ट जर शेतकऱ्यांना जवळपास मी 30 शेतकऱ्यांना गेल्या वर्षी दिले होते, त्या शेतकऱ्यांनी आता मला मागितलेले डिसेंबरमध्ये, तर आपण आता सुरुवात करू द्यायला आणि त्याचे रिझल्ट जेव्हा शेतकरी बघतील पुढच्या वर्षी सुरुवातीपासून नियोजन करतील. हे आता तुमच्या भागामध्ये पुढच्या वर्षी नियोजन करतील मला वाटते आपल्यानुसार, आणि त्याचा रिझल्ट पण तुम्हाला थोडाफार आता बघायला मिळालेला आहे.
हो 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 हो. तर आता मला एकच म्हणायचं की आता हे जे तुम्ही आता कांडी घेतली, तर आता तुम्ही जे कॅन सांगायले समजा आपल्याला दोनदा ऍप्लिकेशन द्यायची, हो.
हे का असते आतली जी कुरकुमी असते ह्याच्या वाढीसाठी आपल्याला कॅल्बिऑन ॲग्रीप्लस हे बोरान आपण आता शेतकऱ्यांना दिलेलं आहे.
हा हा हा.
आता याला अजून उपशेंगा येऊन वाढीसाठी आणि याची पण जाडी वाढण्यासाठी आपल्याला ते कॅन खूप देणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे 0-0-50 जिब्रॅलिक ॲसिड वगैरे तुम्हाला काही द्यायची गरज नाही. सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये जवळपास ॲडव्हान्स फॉर्ममध्ये 7-8 प्रकारचे आहे त्याच्यामध्ये घटक.
म्हणजे जर ती कॅन सोडली तर आपल्याला पोटॅशियम सोनाईट द्यायचं काम नाही, 0-0-50 द्यायचं काम नाही, जिब्रेलिक ऍसिड सुद्धा द्यायचं काम नाही.
ना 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 काहीच द्यायचं काम नाही, काहीच द्यायचं काम नाही. त्याचे रिझल्ट खूप जबरदस्त आहेत. आता तुम्ही यावर्षी अनुभव जसे सुपर न्यूट्रीचार्जचे रिझल्ट कसे बघायला मिळाले तुम्हाला, तसे तुम्ही त्याचे रिझल्ट घ्या.
हो हो हो.
तुम्ही अगोदर मोजून बघा याची लांबी, याची जाडी बघा आणि 9-10 दिवसानंतर त्याचे रिझल्ट बघा आणि 1 महिना होतो झाल्यानंतर डबल एकदा सोडा तुम्ही त्याच्या, तेव्हा पण त्याचे रिझल्ट बघा.
हो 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 हो. बर बर.
म्हणजे तुम्ही इतक्या खर्च केला 40-50 हजार रुपये एकरी, तर त्याचा तुम्ही कमी खर्चामध्ये अजून कसा वाढवता येईल याच्याकडं लक्ष करा.
हो हो. कारण आता तर आता शेवटची स्टेप आली. आता आपल्याला जे काय ते 2 महिन्यात आपल्याला नियोजन करायचं, जे काय 2 महिन्यात आता जितका आपला माल वाढल समजा ते आता आपल्या फायद्याचं आहे समजा.
हो, 2-2.5 महिन्याचं नियोजन आहे. नाही, आपल्या भागामध्ये लोकांचं काय आहे की 0-0-50 सोडायचं, त्याच्यानंतर संपला आपला प्लॉट असं समजतात ते.
हो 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 हो.
पण खरी कंडिशन या 2-2.5 महिन्यामध्ये जेवढं फुगत येईल तेवढं आपल्याला नियोजन करता येईल तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे.
हम्म हम्म.
आणि प्लॉट पण सध्या चांगले आहेत. आता ज्यांनी दुर्लक्ष केलं त्यांचे प्लॉट खराब होऊन एका महिन्यामध्ये काढायला पण येतात.
हम्म. हो.
चालेल शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.
चालतं.